तर फराळाचं तर सगळं ठेवून दिलं आणि आता ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. इथे आहे कॅन्डल क्यूब्स, या मी दिवाळीत सुद्धा यूज करते. तर हे एक पॅकेट आणलेलं आहे, कारण की अजून नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आजपासून खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात होते. आपण आजपासूनच आहे ना दिवे लावतो, रांगोळी काढायला सुरुवात करतो. तर मी सुद्धा हे सगळं करणार आहे. आणि काल व्हिडिओ आला नाही, तर काल थोडासा आराम केला, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आपण दिवाळीची एवढी साफसफाई करतोय, फराळाचं करतोय, त्यामुळे रोजची एवढी धावपळ होत होती. तर मला असं वाटलं एक दिवस आहे ना सुट्टी घ्यावी आणि आराम करावा. तर आहे ना काल आराम केला आणि आता एकदम मी फ्रेश दिसत असेल तुम्हाला. आणि अजून मला दोन पदार्थ बनवायचे आहे, तर कोणते असणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच. आणि डिटेलमध्ये मी रेसिपी नाही दाखवणार, कारण की ऑलरेडी सगळ्यांच्या ना चकल्या बनवून झालेल्या असतील, इवन शेवसुद्धा बनवून झालेल्या असतील, तर आणि बाकीचे पदार्थसुद्धा करून झालेले असतील. त्यामुळे मी विचार केला पटकन मी काय बनवणार आहे हे सांगणार आणि पटापट मी सगळं बनवून घेणार. त्यासोबत छान रांगोळीसुद्धा काढायची आहे मला, आणि लायटिंग्स वगैरे आहे का नाही किंवा काय काय डेकोरेशनचं सामान आहे हे सगळं बघायचं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार, पण मग म्हटलं अगोदर छान तयार होते आणि मग व्हिडिओला सुरुवात करते. आणि तुम्ही पण आहे ना खूप बिझी असाल, लगबग चालू असेल तुमच्या घरात सुद्धा. तर एक वस्तू आणलेली आहे आणि ती वस्तू तुम्हाला दाखवायची आहे, कारण की त्या वस्तूमुळेच आहे ना एक पदार्थ बनवायला थोडा उशीर झालेला आहे. चला, तर ही जी वस्तू आहे ना ही 5-6 दिवसा अगोदर मी ऑर्डर केली होती आणि ही काल रात्री आली. तर काय वस्तू आहे दाखवते तुम्हाला. आणि स्पेशली दिवाळीसाठी ना आपल्याला लागतेच या वस्तूची गरज. आणि मी अजून ओपन पण नाही केले, कारण की म्हटलं तुम्हाला दाखवायची होती त्यामुळे. तर ती वस्तू आहे हा साचा चकल्यांचा आणि शेवयांचा. तर ही वस्तू माझ्याकडे नव्हती आणि मागच्या वर्षी मी चकल्या आणि शेवया केल्या होत्या, पण हा जो साचा आहे ना मी माझ्या मैत्रीकडनं आणला होता. तर ही वस्तू माझ्याकडे नव्हती, तर म्हटलं बाकीच्या सगळ्या वस्तू आहेत, तर म्हटलं ऑर्डर करते पटकन. आणि बरं झालं दिवाळीच्या अगोदरच आली. साचा आहे आणि हा जो साचा आहे हा ब्रासचा आहे आणि हा युकेवरनं आलेला आहे, कारण की युरोपमध्ये हे सगळं मिळत नाही, तर म्हणून यायला उशीर झाला.
तू काय करते बेला?
म्हणजे युके टू जर्मनी आणि जर्मनीच्या नंतर मग लक्झमबर्गला आलं,
नाही, ॲक्च्युली ते युकेवरनं पहिले फ्रान्सला आला, फ्रान्सवरनं जर्मनीला गेला आणि मग लक्झमबर्गला आला.
फ्रान्सला आलं. हो, हे बघा शेवचा आहे, बारीक शेव, जाड शेव, एकदम अशी नायलॉन शेव बनवायची तर त्याचं हे, मीडियम शेव बनवायचं असेल तर हे, आणि बघ हे चकल्या. तर आत्ता मी दोन पदार्थ बनवणार आहे, ते असणार आहे चकल्या आणि शेव. मागच्या वर्षी खूप सुंदर झाल्या होत्या चकल्या आणि शेव, आणि तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितला सुद्धा होता.
मम्मा, मम्मा, हे बघ, माझ्या हाताने काय छान ना.
आणि किती छान, मस्त आहे बाबू. आणि मागच्या वर्षी ना मी भाजणीच्या चकल्या बनवल्या होता, पण यावेळेस ना मी भाजणीच्या
मम्मा, मम्मा, हे बघ, इथे सगळं पिंक आहे ना मम्मा.
आपण आहे ना नंतर लावू सगळं, ओके? आणि मी आता बोलते, ओके? हां, नंतर मी तुझ्यासोबत बोलते. हां, तर मागच्या वर्षी मी भाजणीच्या चकल्या बनवल्या होत्या आणि शेवसुद्धा बनवली होती, पण यावेळेस भाजणीच्या चकल्या मी बनवणार नाहीये, कारण की मला एवढा वेळ नाहीये. तर मी कोणत्या चकल्या बनवणार आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार. चला, फायनली साचा आहे माझ्याकडे, आता जेव्हा पाहिजे तेव्हा मी ना शेव वगैरे बनवू शकते.
तो अगोदर असा प्रेस करायचा असायचा.
तो प्रेस करायचा असतो, पण त्याला आहे ना खूप असं ताकद लागायची. हे कसं असं नॉर्मल बरं.
हा नाही, ते हे असं आहे, म्हणजे मी आता पहिल्यांदाच बघितलं.
हा
म्हणजे पहिल्याचा जो होता आपल्याकडे, मला असं वाटतं होतो ना.
होता माझ्या मम्मीकडे ना असं ब्रासचा पण आहे आणि लाकडाचा पण आहे. तर पण मग मी तो बघत आले, पण म्हटलं हा असावा आपल्याकडे, नाही का लागतो आपण.
चांगले, हा असा फिरवण्याचा आहे ना.
हो हो, फिरवण्याचा. चला,
आतमध्ये काय आहे? किती सुंदर आहे.
किती सुंदर आहे.
<laughs> किती सुंदर आहे.
हे बघ.
तर आता मनोचा लंच टाइम आहे, तर आम्ही विचार केला ज्या वस्तू लागणार आहे त्या घेऊन येऊ आपण. आणि लाइटिंग्स वगैरे आहे, पण काय लाइटिंग्स लागणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या वस्तू पण घ्यायच्या आहे. तर कोणत्या कोणत्या वस्तू घेणार आहे त्या तर मी तुम्हाला दाखवेन, कारण की अर्ध्या पाऊण तासात आम्हाला पटकन यायचं आहे. कारण की लंच टाइम मोस्टली ना एक तासाचा असतो, एक तासाचा असतो ना.
एका तासात आपल्याला रिटर्न यावं लागेल.
हो, एका तासामध्ये आम्हाला रिटर्न यायचं आहे. तर मनोज पण सध्या खूप बिझी आहे. मनोज पण तुम्हाला आता जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही, त्याचं कारण हे का मनोजचं ना काम खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे ना त्यांना वेळच मिळत नाही. इवन जेवण करायला पण कधी कधी उशीर होतोय. तर चला आता आम्ही पटकन जातो शॉपमध्ये आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आता आम्ही मॉलमध्ये पोहोचलो आहोत. आता जातो आता शॉपमध्ये आणि काय काय वस्तू घेतो तुम्हाला सुद्धा दाखवतो. आणि लाइटिंग्स वगैरे तर घ्यायच्या नाहीये जास्त, पण एक मोठी साईजची लागणार आहे ना आपल्याला लाइटिंग.
हा, बघू आता तिथे कसे आहेत.
हो, बघू मल्टी कलरमध्ये किंवा एक कलरमध्ये. आणि बाकीच्या वस्तू पण घेतल्या, लिस्ट केलेली आहे तशी आम्ही. थंडी खूप आहे आणि आता क्रिसमस पण पुढच्या महिन्यातच आहे, तर मग इथे लाइटिंग्स तर घेतातच. आता इथे आहे आपल्याला मोठी मोठी घ्यायची ना, मल्टी कलरमध्ये नाही, एकच आहे वाटतं. हे बघा, ही आहे आणि याच्यापेक्षा एक मोठी साईज आहे ती आहे ही.
हा, बघा, हे क्रिसमसला असे
हो हो, क्रिसमस ट्री ना, तर त्या ट्रीला लावतात, एकदम बारीक असते ते.
त्याला लावतो हा.
तर आपण बघतो का आपल्या इथे कसं वेगवेगळे बटन्स वेगवेगळ्या साईजचे मिळतात. कधी ना शर्टाचं बटन निघालेलं असेल किंवा पॅन्टचं निघालेलं असेल तर आपण घरात आहे ना ते व्यवस्थित लावतो. तर इथे ना असा बंच मिळतोय बघा या बटनांचा. तर इथे एकदम छोट्या साईजपासून तर एकदम मोठ्या साईजपर्यंत ना असे बटन्स मिळतात. म्हणजे हे एक घेतलं ना तर मग काम झालं, हे की नाही.
हो,
आपल्या इथे कसं व्हाईट कलरचे वेगळे, येलो कलरचे वेगळे, इथे मल्टी कलरचे. हे बघा, हो हे बघा, हां हे पण वेगळा कलर आहे आणि हे बघा हा असे वेगवेगळे प्रकारचे.
पण इथे पण हे थोडं डार्कच आहे वाटतं याच्यामध्ये.
तर इथे पण आहे ना खूप साऱ्या व्हरायटीज आहे लायटिंग्समध्ये. बघा इथे मल्टी कलरमध्ये पण आहे आणि इथे आपलं नॉर्मल जे असते गोल्डन कलरची ती पण आहे. काही मोठ्या साईजचे आहे, काही छोट्या साईजचे आहे. आणि इथे बघा या स्टारच्या पण लायटिंग्स आहे. जसं आपल्या भारतामध्ये सुद्धा आपण या लावतो नाही का, तर त्या सुद्धा आहे इथे. आणि बघते अजून अजून यावेळेस म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी डेकोरेशन वगैरे करूया. तर अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे इथे आपल्या भारतासारखेच कंदील मिळालेले आहेत. हे बघा, खुश झाली मी, एकदम खुश झाली.
हो, पण आपल्या इंडियामध्ये ना हे प्लेन असतात, तर ह्यामध्ये लाइटिंग सुद्धा आहे. म्हणजे हे जे आहे ना, हे बघ इथे.
लाइटिंग सुद्धा आहे. हो हो, लाइटिंग इन्क्लूड आहे. म्हणजे असं वेगळा ना बल्ब लावायची गरज पडत नाही. आपण कसं कंदील लावतो आणि त्यामध्ये ना वेगळे ना लाईट्स ॲड करतो किंवा असा बल्ब लावतो आहे की नाही. आपण तर मोस्टली ना आम्ही तर बल्ब लावायचं लग्नाच्या अगोदर पण, पण इथे ऑलरेडी ना इथे बघा लाइटिंग्स आहे, हे की नाही,
हो. पण ते I think बॅटरीच्या पण आहे, तर मग बॅटरी लावलं का होऊन जाईल आपलं काम.
होऊन जाईल. हो, सेल टाकलं का झालंय. बघा हा रेड कलर पण आहे,
हो, मग I think वेगळे कलर सिल्वर पण आहे त्याच्यामध्ये ना.
सिल्वर. मला असं वाटतं आपण ना गोल्डन घेऊया. हा गोल्डन जास्त छान दिसेल,
ओके. आपल्या ग्रे कलरचं आहे त्यासाठी बघ जसा.
गोल्डन छान दिसेल मे बी, आहे की नाही. तर सगळ्या वस्तू घेऊन झालेल्या आहे. आता आम्ही बिल करतो आणि जातो पटकन घरी. चला.
A few hours later.
तर हे चकलीचं पीठ मळून झालेलं आहे आणि इथे सुंदर अशा चकल्या करून सुद्धा झालेल्या आहेत आणि या साच्याने एकदम छान होत आहेत चकल्या. तर बघूया आता आपल्या चकल्या कशा होतात. गोल आलेल्या आहेत एकदम छान.
मला देते.
अजून करायचं बाबू ते, आजच कच्चं नाही खायचं, मी फ्राय करून देईल तुला. थांब, कच्चं नाही, फ्राय करून देते मी तुला.
कच्चे.
ओके ओके,
मला कच्चे का?
हो कच्चे हात नको लावू. ओके.
मला ते.
छान आणि एकदम मस्त गोलाकार आणि एकदम काटदार आहे ना चकल्या आहेत ते बघा. आणि जेव्हा आपण मेहनत करून बनवतो आणि एक छान असा पदार्थ तयार होतो तर किती छान वाटतं नाही बघा. तर पहिली चकली फ्राय केली आणि तुम्हाला दाखवली. चला, तर चकल्या होत आलेल्या आहेत आणि ते झाल्याच्या नंतर मग मी बाकीचं घरातलं जे आवरणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार. आणि त्याचबरोबर शेव पण करायची आहे मला, पण त्यासाठी ना थोडंसं डाळीचं पीठ कमी आहे, तर मला असं वाटतं डाळीचं पीठ आहे ना आणावं लागणार, कारण की यावेळेस ना मी किराणा भरलेला नाही आहे, किराणा फुल आहे. तर म्हटलं उगाच आणायचं आणि परत मग ते वेगळं ठेवायचं आणि कधी मग ते कडधान्य संपणार आणि मग कधी मग त्यानंतर भरून ठेवायचं. त्यापेक्षा मग मी काहीच घेतलं नाही, जेवढं लागत होतं तेवढं आणत होते फक्त. आणि बाकीचे कडधान्याचे डबे तुम्हाला दाखवते, पूर्ण भरलेले आहेत. चला आता हे सगळं चकल्यांचं आहे ना मी फिनिश करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर फायनली चकल्या करून झालेल्या आहे आणि आता इथे शेवसाठी मी आहे ना छान पातळ थोडंसं असं पातळ असं आहे ना पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये डाळीचं पीठ आहे, थोडंसं तांदळाचं पीठ आहे, थोडंसं लसूण, जिरे आणि ओवा आहे ना छान आहे ना मी ग्राइंड करून घेतला आणि गाळणीने छान गाळून घेतला, छान टेस्ट येण्यासाठी, कारण की आहे लसूण शेव. आणि त्यामध्ये मग बाकीचे मसाले ॲड केले, धने पावडर, थोडं जिरा पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. आणि हे बघा छान अशा पद्धतीने ना मळून घेतलेलं आहे मी. आणि आता आपण छान शेव बनवणार आहोत, लसूणी शेव. नॉर्मली ना तुम्हाला जर लसूणचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही ते अवॉइड करू शकता. तर अगोदर मी आहे ना चकल्या तळून घेतल्या होत्या ना, तर ते तेल आहे ना मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि आता परत थोडंसं वेगळं तेल घेतलेलं आहे शेव बनवण्यासाठी, कारण की ना कसं ऑलरेडी ना चकल्या आपण तळतो तर थोडंसं ते तेल खराब होतं, त्यामुळे चला मग आता हे शेव बनवायला सुरुवात करते आणि पॉसिबल झालं तर तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आता ही लसुणी शेव छान मी फ्राय करते. एका साईडला थोडीशी अशी फ्राय झाल्याशिवाय ना असं पलटू नका, कारण की ऑलरेडी नरम असते ते.
मी स्कूलमध्ये गेम खेळतो.
हो,
मम्मा,
झाल्याशिवाय आपल्याला पलटवायचं नाही. आता आपण हे पलटून घेऊया बघा.
काय मग खूप आवडतं ते.
हां, हे बघा छान आहे ना, याला पण आहे ना असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे.
मम्मा.
तर शेव पण बनवून झालेली आहे आणि आता तुम्हाला थोड्या वेळात मी शेव दाखवणार. आणि मनोजच्या बॅक टू बॅक मीटिंग्स चालू आहे, थोड्या वेळाने येणार परी आता घरी. आणि बेलाचं कार्टून बघणं चाललं आहे. आणि शेव पण इतक्या मस्त झाल्या, चकल्या खूप मस्त झाल्या. आणि तुम्हाला मी नेहमी म्हणते, जेव्हा पण आपण आहे ना मनापासून आणि एकदम मेहनतीने बनवतो ना सगळ्या गोष्टी, आणि तर ते भारी झालं ना तर एकदम छान वाटतं. आता किचनचं थोडंफार आवरावं लागणार, कारण की कसं आपण जेव्हा तळण्याचे पदार्थ बनवतो ना तर थोडंफार तेल इकडे तिकडे ना असं उडतं आणि मग आता क्लीन करायचं आहे ते. तर सुंदर अशी लसुणी शेव झालेली आहे, हे बघा. तर ही आहे आपली लसुणी शेव आणि हे बघा इतकी छान झालेली आहे, एकदम गोल आणि एकदम कुरकुरीत. कसे दाखवू तुम्हाला तर कुरकुरीत झाली, हे बघा अशीच दाखवते मी, हे बघा.
<laughs> दिसतंय छान आहे पण.
तर अशी सुंदर आणि कुरकुरीत झालेली आहे आणि आम्हाला खूप आवडते शेव. आणि महत्त्वाचं म्हणजे मनोजला शेव खूप आवडते. तुम्हाला माहिती आहे, फरसाण असो शेव असो मनोजला खूप जास्त आवडते. आणि मागच्या वेळेस ना मी कमी बनवले होते, तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात जास्त काही खात नाही. आणि चकली तर मी तुम्हाला दाखवलीच. तर आता हे शेव मनोजला सांगते, ऑलरेडी मी काढून ठेवलेली आहे वेगळी डब्यामध्ये एक अशी, हो ना.
म्हणजे मेन गोष्ट इतकी क्रिस्पी झाली ना आणि लसणाचा पण छान टेस्ट येतोय.
आणि ही एक आहे ना मी अशी साईडला काढून ठेवलेली आहे. आपण जेव्हा पण दिवाळीला ना आपण फराळाचा देवासमोर ठेवतो ना, तो ऑलरेडी मी काढून ठेवलेली, नाही तर म्हणा कसं टेस्ट केलं. तर मनोजला आता सांगते टेस्ट करा आणि खरं रिव्ह्यू द्या, मी बॅक कॅमेरा करते.
तर मग शेव तर खूप मस्त दिसतंय. बेला आणि मी रिव्ह्यू देऊ. बेलाने ऑलरेडी खाल्लं आहे.
<laughs> खाते ती.
बेला कसं झालं ग? सांग ना कसं झालं, बघ सगळे विचारतात तुला. ठीक आहे, मी खाऊन सांगतो.
खूप दिवसानंतर मनोज रिव्ह्यू.
खूप मस्त.
हां, तेलकट नाही, काहीच नाही ना?
एकदम भारी. नाही, अजिबात तेलकट नाही त्याच्यात. हे बघा, मी असं हातामध्ये ठेवतोय ना, माझ्या हाताला पण काहीच तेल लागत नाही बघा. एकदम ड्राय तर मस्त आहे. आणि याची शेवभाजी पण छान होईल है ना.
हो, शेवभाजी पण खूप सुंदर होईल.
शेवभाजीमध्ये पण आपण करू शकतो ना.
आणि लसूणी शेवाच्यासाठी का टेस्ट खूप छान येतो, एकदम एकदम हलकंसं पण एकदम मस्त वाटतं ना. खूप
म्हणजे आपण असं नुसतं जरी खाल्लं तरी बरं आहे, म्हणजे तरी नुसतं सुद्धा खाऊ शकतो.
कधी पण बनवू शकतो. आपल्याकडे आता ते आणलेलंच आहे ना आता साचा.
तो साचा.
हो ना.
मस्त,
आणि खुश का मग?
एकदम भारी.
<laughs> ठीक आहे, चालेल. तर फराळाचं छान मी ना डब्यामध्ये भरून ठेवते. इथे बघू शकता तुम्ही करंजा भरून ठेवलेल्या आहेत, इथे शंकरपाळी ना भरून ठेवलेली आहे. आता ही जी आपण शेव केलेली आहे ही पण भरून ठेवणार. हा चिवडा पण मी ना छान रॅप करून ठेवला होता, हा पण मी भरून ठेवणार. आणि चकल्या आहेत त्या पण मी भरून ठेवणार. आणि फराळाचं केल्याच्या नंतर म्हणजे शेव आणि चकली केल्याच्या नंतर किचनचं सगळं आवरलं. तुम्हाला सांगितलं सगळ्यांना तेलकट झालं होतं, ते आवरून झालं. आणि त्यानंतर परिबेला आल्या, त्यांना ना जेवायला दिलं, त्यांचं जेवण झालं. तर त्यानंतर मग मी स्वतः तयार झाले छान व्यवस्थित. आजपासून दिवाळीला सुरुवात झाली तर म्हटलं छान तयार होऊ, नाही तो रोजच्या कामामध्ये बिझीच असतो. तर इथे बघा मी करंजा आणि ते भरून ठेवलेलं आहे. इथे शंकरपाळ्या आहे, इथे करंजा आहे आणि इथे आता आपण शेव ठेवणार आहोत. आणि तशी पण ती तुटणारच आहे. ते बघा व्यवस्थित शेव भरून झाली आणि बरोबर पूर्ण झाली त्याच्यामध्ये. तर हे एअरटाईट असल्यामुळे कसं नरम होत नाही. तर दिवाळीचे हे 5 पदार्थ मी बनवलेले आहेत. ते बघा, चकली, चिवडा, शंकरपाळी, लसूण शेव आणि करंजी. तर फराळाचं तर सगळं ठेवून दिलं आणि आता ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. तर हे एक पॅकेट आणलेलं आहे आणि अजून आहे ना घरात आहे ना थोड्या कॅन्डल क्यूब्स आहेत, तर त्या पण आम्ही यूज करू. आणि ही एक कॅन्डल आहे आणि घरात एकदम फ्रेशनेस असावा त्यामुळे भरपूर लोक म्हणजे इथले लोक हे यूज करतात घरात. तर मग मला याचा फ्रेग्रन्स खूप आवडला, तर मी म्हटलं ही एक घेते मी. आणि यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे ना फ्रेग्रन्स असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपलं आहे कंदील आणि आपल्या भारतामध्ये मिळतं ना अगदी तेच कंदील आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे कंदील मिळाल्यावर आहे ना मला इतका आनंद झाला, नाही तर मी घरातच कंदील बनवणार होते. आणि इथे आहे लाइटिंग्स आणि घरात ऑलरेडी लाइटिंग्स आहे. आणि त्याचबरोबर या आहे पंत्या आणि या ज्या पंत्या दिसत्या ना तुम्हाला, या मागच्या वर्षीच्या आहे, या मोठ्या पंत्या. आणि या ज्या छोट्या पंत्या आहे ना या 2 वर्षापूर्वीच्या आहे. आणि याच्यामध्ये ना मी कलरसुद्धा केला होता, तर ते म्हणून अजून जपून ठेवलं मी, कारण की अजून चांगल्या आहेत. आणि यामध्ये ना मी असे कॅन्डल क्यूब्स ठेवते किंवा ना ही पंती ठेवते मी, जेणेकरून काय होतं वारासुद्धा लागत नाही आणि जास्त वेळसुद्धा ना ती पंती चालू राहते. आणि समजा आता मला बाहेर ठेवायचं असेल तर मी कॅन्डल क्यूब्समध्ये म्हणजे कॅन्डल क्यूब आहे ना ती पण आहे ना यामध्ये ठेवू शकते मी आणि बाहेर ठेवू, कारण की आजपासून आपण दिवे लावतो, रांगोळी काढायला सुरुवात करतो. तर चला अगोदर मी काय करते, रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर मग हे दिवे वगैरे लावणार. चला <laughs> अगं डान्स करते तू, चला तर मी आता रांगोळी काढणार आहे. तर परिबेला माझ्यासोबतच आहे, त्या म्हणतात मम्मी आम्ही पण आहे ना तुझ्यासोबत रांगोळी काढतो. आणि बाहेर रांगोळी काढता येणार नाही कारण की पाऊस चालू आहे आणि पाऊस जरी नसला असता तरी पण आहे ना 4 वाजताच इथे अंधार होतो. आणि माझ्याकडे ना हे रांगोळीचे साचे आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आज एकदम छोटीशी रांगोळी काढणार आहे आणि त्यामध्ये हे छान छान कलर्स भरणार आहे. मी बघून घेते मला किती लागत आहेत ते असं, आणि मग आपण रांगोळी काढायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने मी हे साचे लावून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण छान कलर भरूया. आता मधला सगळे क्यूब्स आहे ना अगोदरचे, हे सगळे काढून घेतले मी. तर आम्हाला आहे ना बाहेर कंदील लावायचा होता, पण बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना त्यामुळे पॉसिबल होत नाही लावायला. चला आता हे जे पंते आहे त्यावर आहे ना हे क्यूब्स ठेवते मी. तर पूर्ण दिवे लावून झालेले आहे आणि आता आपण हे स्टेप्सवर ठेवूया. छान. आणि तो दिवे लावते नंतर असं दिवाळीला सुरुवात झाली आहे ना असं फील होते मला. आणि बाहेर पण आता ठेवायचं, तिथे पण वारा चालू, बाहेर पण ठेवता येणार.
इथे ठेवू शकतो आपण. इथे नाही येणार एवढी हवा.
तिथे बघूया आपण.
नाही, इथे राहतील व्यवस्थित, कारण की याला ना थोडा सपोर्ट आहे ना भिंतीचा, त्याच्यामुळे.
हां हो.
अरे तुम्ही दोघी काय करतायत?
आपण पण बनवते.
तू पण बनवते? बेला तू काय बनवलं ग?
नमस्ते.
नमस्ते. <laughs> कुठे नमस्ते? इथे नमस्ते. परे तू काय बनवलं?
हे असंच बनवलं.
छान बनवलं परे तू ते डिझाईन.
सुंदर पण.
परिवारासाठी छान आपण एक गिफ्ट आणलंय छोटंसं,
काय आणले?
नंतर दाखवतो. Okay, 10 minutes later, after 10 minutes.
दोन आणले का?
Only one.
Okay.
Close your eyes. Open your eyes. तर परिबेलासाठी आणलेले आहे हे नेल पेंट्स, हो ना?
मम्मा मग
आणि हो, स्पार्कलचे नेल पेंट आहे
स्पार्कलिंगचे काय असतं का रे?
मम्मा
आणि 3 बेलासाठी आणि 3 परीसाठी. आणि लहान मुलांना कसं आवडतं हे तर म्हटलं चला परी बेलासाठी घेऊन येते. आणि त्यांना म्हटलं आणलेले तुमच्यासाठी आणले, ते म्हणतात कधीच विचार करते ते का आणले का आणले, तर नेल पेंट आणले, दाखव ना.
आपण ओपन करा. 6+ आहे.
हो. तर डिनरमध्ये मी बनवत आहे पनीर रॅप आपल्या इंडियन स्टाईल. तर इथे मी कॅप्सिकम छान कट करून घेतलेले आहे. इथे अनियन आहे, टोमॅटोज आहे आणि इथे पनीर स्वच्छ धुवून घेतलं मी आणि आता छान कट करून घेते मी. आणि एकदम सिम्पल वेने बनवते मी. थोडंसं आहे ना तेल टाकते, हे सगळे जे वेजेस आहे ते सॉटे करते आणि त्याच्यामध्ये मीठ, थोडंसं टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी ॲड करते आणि बाकीचे थोडे थोडे मसाले ॲड करते त्यामध्ये, म्हणजे धणे पावडर, थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि ते एक मिक्स करून झाल्याच्या नंतर रॅप आणलेले आहे. ते छान आहे तुपामध्ये असे मी हलकेसे ना म्हणजे आपण काय म्हणतो थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि मग ही स्टफिंग त्यामध्ये ॲड करायची आणि थोडीशी ना क्रिस्पी करायची, चीज पण त्यामध्ये ॲड करायचं. खूप टेस्टी लागतात आणि कधी कधी काहीतरी वेगळं त्यामुळे. तर छान अशी स्टफिंग बनवून झालेले आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे ना वेजेस ॲड करू शकता, म्हणजे कॉलीफ्लॉवर, त्यासोबत कॅरेट्स, बीन्स, हां चीज थांब देते हां, हे ॲड करू शकता.
मम्मा देते.
मी यामध्ये फक्त कॅप्सिकम, अनियन आणि टोमॅटो ॲड केलेले आहेत. आता ही स्टफिंग यामध्ये काढून घेते मी.
काय केलं, डान्स करते का तू?
चाललं त्याचं किचनमध्ये. छान क्रिस्पी करून झालेलं आहे दोन्ही साईडने आणि जे चीज आहे ना ते पण छान मेल्ट झालेलं आहे. तुम्हाला दाखवते बघा. हा ना, चीज आतमध्ये मेल्ट झालेला आहे बघा. ही स्टफिंग बघा एकदम छान लागतं आणि एकदम हेल्दी आहे. तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि किचनचं पण सगळं आवरून झालेलं आहे आणि दिवे वगैरे लावलेले आहेत. आणि त्या साईडला जे दिवे लावले आहेत ना तर ते अजून तसेच आहे, पण फक्त पुढच्या साईडला ना दिवे राहत नाही आहे. खूप वारा चालू आहे त्यामुळे आणि पाऊस पण आता खूप जास्त पडायला लागला. आणि परवा आहे दिवाळी, 2-3 दिवसानंतर दिवाळी आहे. उद्या आहे धनत्रयोदशी. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ना खूप काही खास असणार आहे आणि डेकोरेशन वगैरे सगळं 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 घरातलं सगळं एकूण एक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला येते का? आता झोपणार आहे बेला थोडा वेळ, हो ना?
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.